आजकालच्या तणावात्मक वातावरणात ही व्रतं आणि त्यांचे उपचार हे आपल्याला मनशांती देतात. स्तोत्रांची ताकद सकारात्मक वलय निर्माण करते. उपवासामुळे आरोग्यशुद्धी होते आणि जपजाप्यामुळे मन एकाग्र होते. पूजेमुळे घरातील वातावरण हे प्रफुल्लित होत असते. गणेश चतुर्थी हे व्रत गणेशाला समर्पित आहे. या दिवशी गणेशाची विशेष पूजा केली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. तर दर महिन्याला येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात, तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या अमावस्यानंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. तर बाधा दूर करणाऱ्या श्री गणेशाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारा देव. त्यामुळे त्याच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने आणि कथा श्रवण केल्यास मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सांगितलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील विनायक चतुर्थी ही तेरा मार्च रोजी आहे. त्यानुसार आपण विनायक चतुर्थीची तिथी, मुहूर्त, महत्त्व आणि त्याचबरोबर विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी यातला फरक आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी तिथी ही तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून तीन मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी ती संपणार आहे. तर उदय तिथीनुसार विनायक चतुर्थी ही तेरा मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. तर विनायक चतुर्थी दिवशी आपण पूजा कशी करणार आहोत ते थोडक्यात पाहून घेऊयात. तर विनायक चतुर्थीला सकाळी लवकर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. घरामध्ये स्वच्छ ठिकाणी किंवा देव्हाऱ्यासमोर एक स्वच्छ केलेला चौरंग किंवा पाट आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यावरती वस्त्र अंथरून आपल्याला अक्षदांचं आसन देऊन सोन्या चांदीची अगर तांब्या पितळेची छोटी मूर्ती असल्यास ती ठेवायची आहे. मूर्ती नसल्यास एक सुपारी ठेवून तुम्ही पूजा करू शकता. गणपतीला टिळक करायचा आहे. वस्त्र, कुंकू, धूप, दिवा, अखंड लाल फुले, सुपारी, विड्याची पाने इत्यादी अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना मोदक आणि दुर्वा खूप आवडतात, तेही आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी मोदक किंवा लाडूचा नैवेद्य आपल्याला अवश्य दाखवायचा आहे.
विनायक.
चतुर्थीला करायचे उपाय आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर प्रथम उपाय म्हणजे अभिषेक करायचा आहे. तर प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त झालेल्या गणपती बाप्पांना विनायक चतुर्थी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी गणपतीला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. दरम्यान विधिवत पूजा करत असताना गणपती अथर्वशीर्षाचा आपल्याला पठण करायचं आहे. नंतर नैवेद्यात माव्याचे लाडू अर्पण करून प्रसाद वाटप करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे शास्त्रानुसार गणेश यंत्र चमत्कारिक आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत गणेश यंत्राची प्रतिष्ठापना करायची आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार गणेश यंत्राची प्रतिष्ठापना आणि नियमित पूजा केल्याने खूप लाभ होतात. हे यंत्र घरात ठेवल्याने कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांसमोर साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला गूळ अर्पण करायचा आहे. यानंतर गाईला तूप आणि गूळ खाऊ घालायचा आहे. हो, हे उपाय केल्याने आपल्याला पैशाशी संबंधित असणाऱ्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर ही समस्या दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. या उपायाने मुलांच्या वैवाहिक जीवनातील समस्या किंवा लग्न जुळण्यास येणाऱ्या अडचणी दूर होतात. तर गणपती बाप्पांना गजमुख असेही म्हणतात. गणपतींना हत्ती प्रिय आहे, तर तुम्ही गणेश चतुर्थीला हत्तींना हिरवा चारा खायला द्यायचा आहे आणि गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन तुमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर या दिवशी विनायक चतुर्थीला गणेश मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर तुमच्या इच्छेनुसार गरिबांना दान करायचं आहे. तुम्ही गरिबांना वस्त्र, अन्न, फळे, धान्य दान करू शकता. दान केल्यानंतर दक्षिणासुद्धा द्यायची आहे. हिंदू धर्मात दानाला विशेष महत्त्व आहे, तर दानामुळे पुण्य प्राप्त होते. गणेशाची आपल्या भक्तांवरती कृपा राहते. कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी उंदरावरती बसलेल्या गणेशाची मूर्ती किंवा फोटोची पूजा करायची आहे आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचा आहे. गणपतीला मोदकाशिवाय दुर्वाही आवडतात. विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजेच्या वेळी इद दुर्वदल ओम गंग गणपते नमः या मंत्राने गणपती बाप्पांना दुर्वा पाच किंवा एकवीस संख्येत अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर पूजा करताना शमीची पानेही अर्पण करायची आहे. त्यामुळे श्री गणेशा प्रसन्न होतात आणि त्यामुळे तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. यानंतरचा उपाय म्हणजे धार्मिकदृष्ट्या हळदीचा विशेष महत्त्व आहे. हळदीला हळदीचा वापर पूजेत केला जातो. तर विनायक चतुर्थीला श्री गणाधिपाये नमः या मंत्राचा उच्चार करत गणपतींना पाच हळकुंड आपल्याला अर्पण करायची आहे. तर विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी यातील फरक आपण जाणून घेऊया. तर प्रत्येक महिन्यात शुक्ल चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तर विनायक चतुर्थी ही मध्यान्व्यापिनी असावी लागते, अर्थात त्यात सूर्यदर्शनाला महत्त्व असते. तर ज्या कृष्ण चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात त्या चतुर्थीचा काळ असताना चंद्रोदय व्हावा लागतो, म्हणजे ती चंद्रोदयव्यापिनी असावी लागते. त्यात चंद्रदर्शनाला महत्त्व आहे. तर या दोन्ही चतुर्थींमधला हा मुख्य फरक आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण चतुर्थीला गणेशाचे व्रत सांगितले आहे. महिन्यातून दोन चतुर्थी म्हणजे वर्षाच्या चोवीस चतुर्थ्या झाल्या. गणेशाचे हे चोवीस अवतार विविध ग्रंथांमध्ये नमूद केलेले आहेत, परंतु त्याचा तपशील मिळत नाही. माघ शुक्ल चतुर्थीला कश्यप मुनी आणि आदिती या दाम्पत्याच्या पोटी गणपतीने महोत्कट विनायक नावाने जन्म घेतला आणि राक्षसांचे पारिपत्य केले. तर कृष्ण पक्षात संकष्टीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती यांच्या पोटी गणेशाने जन्म घेतला, ती भाद्रपद चतुर्थी. पुढे पुढे देवांचे सेनापती म्हणून गणपती बाप्पांनी काम केले, म्हणून या दोन्ही चतुर्थींना गणेश व्रत केले जाते. संकष्ट चतुर्थीला आपण दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतो. परंतु विनायक चतुर्थीचे व्रत एकादशी व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडावे असे शास्त्रात म्हटले आहे. उपवास शक्य नसेल तर गणेशाची मनोभावे पूजा करून ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा जप करून आपण व्रतपूर्ती करायची आहे. त्याचप्रमाणे अथर्व शीर्ष म्हणून गणेशाची पूजा करायची आहे. अथर्व म्हणजे ज्याचे मस्तक हलत नाही, शांत असते, संकटकाळात ही स्थिर असते अशा गणेशाचे स्तोत्र. हे स्तोत्र मनोभावे पठन केले असता तसेच या स्तोत्राची स्पष्ट उच्चारासह एकवीस किंवा सहस्र आवर्तने केली असता वाचासिद्धी येते असा भाविकांचा अनुभव आहे. आजच्या तणावात्मक वातावरणात ही व्रतं आणि त्यांचे उपचार मनशांती देतात. स्रोतांची ताकद सकारात्मक वलय निर्माण करते. उपवासामुळे आरोग्य शुद्ध होते आणि जपजाप्यामुळे मन एकाग्र होते. पूजेमुळे घरातील वातावरण प्रफुल्लित होते. तर या सगळ्याचा सकारात्मक परिणाम आपल्या तनमनावरती होतो. म्हणून अशा व्रतांचे पालन आपल्याला सुखासाठी तरी अवश्य करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला न विसरता गणपती बाप्पांचे मंत्र आणि गणपती चालिसा याचे पठण करायचं आहे. शेवटी गणपती बाप्पांची आरती करून कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागत पूजेची सांगता करायची आहे. व्रत करणाऱ्यांनी संध्याकाळी चंद्राला अर्घ अर्पण करून प्रसादाने व्रत सोडायचे आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's corner या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.